मी मनोज भोयर. माझ्यासोबत मुंबईतले अत्यंत अनुभवी आणि ज्येष्ठ पत्रकार रजनीश काकडे आहेत आणि त्यांच्याशी मी संवाद साधतोय. निमित्त हे आहे की 1992ला मुंबईत दंगल झाली, 93ला साखळी बॉम्बस्फोट झाले आणि त्यावेळी ज्यांनी ज्यांनी छायाचित्र काढले होते अत्यंत धोकादायक परिस्थितीमध्ये आणि त्या परिस्थितीची कल्पना तुम्हा सगळ्यांना वाचून, ब्लॅक फ्रायडे नावाचा एक सिनेमा पण आला होता या मुंबई बॉम्बस्फोटावर, तर ते बघून तुम्हाला त्याचा अंदाज येऊ शकतो. पण प्रत्यक्ष त्या धोकादायक परिस्थितीत ज्यांनी काम केलं आणि त्यावेळी मुळातच ब्लॅक अँड व्हाईट फोटो निघायचे, रजनीश काकडे यांच्यासोबत मुंबईतले वेगवेगळ्या वर्तमानपत्रामध्ये, एजन्सीजमध्ये काम करणारे खूप सारे photographer आहेत. त्यांनी काही खूप फोटो काढले त्या काळचे. तर एक त्यावेळच्या सगळ्या अशा भयंकर आठवणी थरकाप उडवणाऱ्या त्या कॅमेऱ्यात कैद केल्या त्यांनी. त्यांचे एक प्रतिनिधी म्हणून रजनीश काकडे आज माझ्यासोबत आहे. तर हे एक्झिबिशन भरवावं इतक्या वर्षानंतर, आज 30 वर्ष उलटून गेली मुंबई बॉम्बस्फोटाला.
हो, आमचं तेच होतं की साधारण 33 वर्ष झाले. आम्हाला त्यावेळच्या गोष्टी आजच्या पिढीने बघाव्यात, कारण हे एवढं भयानक आहे की आत्ताच्या पिढीला ह्याची कल्पना पण नसेल की काय झालं होतं तेव्हा. फक्त ऐकून माहिती आहे की असं झालं होतं. तर आमचा असा विषय होता की समाजात जर वैर निर्माण झालं किंवा द्वेष पसरला एकमेकांच्या बाबतीत, तर त्याचं किती घातक रूप सर्वांच्या समोर येतं आणि त्यांनी खूप नुकसान होतं, म्हणजे समाजाचं पण खूप नुकसान होतं आणि लोकांचं पण. तर आम्ही काय केलं आहे या प्रदर्शनात, आम्ही दंगल पण चे पण फोटो घेतले आणि बॉम्बलास्टचे पण, दोन्ही कॉन्ट्रास्ट आहेत, त्यांना आम्ही बॅलन्स करायचा प्रयत्न केला. दोन्ही गोष्टींनी नुकसानच झालं आहे. तर त्यामुळे ती परिस्थिती परत येऊ नये मुंबईवर, यासाठी आम्हाला वाटतं की लोकांनी प्रदर्शन बघावं आणि त्यातनं बोध घ्यावा.
बरोबर. कधी कधी असं वाटतं की तशा प्रकारची परिस्थिती कुठेतरी जवळ आलेली आहे किंवा आता नागपुरातली आपण ताजी घटना पाहिली तर त्या घटनेच्या पार्श्वभूमीवर हे photo exhibition खूप वेगळ्या स्वरूपाचं आपल्याला वाटतं.
हां, तो बघण्याचा दृष्टिकोन आहे. पण आम्ही जेव्हा एक्झिबिशन लावलं तेव्हा नागपूरची घटना झाली नव्हती.
नव्हती.
पण आता काही काही ठिकाणी तशी परिस्थिती उद्भवते आहे. पण म्हणून आम्हाला हा क्लिअर मेसेज द्यायचा आहे की जेवढं प्रदर्शन बघेल ना तो कदाचित आपल्या मनातलं वैर काढून टाकेल असं आम्हाला वाटतं.
एक साधारणतः त्यावेळेला ब्लॅक अँड व्हाईटचा सगळा जमाना होता.
हो, हो.
आता तुम्ही खूप अत्यंत फोटोग्राफीतलं सगळं तंत्रज्ञान बदलत गेलं, मोठे मोठे झूम लेन्सचे कॅमेरे आले. त्यावेळी फारच अवघड परिस्थिती असेल तुमच्यासाठी.
हो, एकतर दंगल असल्यामुळे रोल बाहेर मिळत नव्हती, निगेटिव्ह रोलचा शॉर्टेज होता आणि मी फ्रीलान्सिंग करायचो, मला तर खूप त्रास झाला. पण ते तेव्हा जे नोकरी करत होते त्यांना ऑफिसमधला रोल अवेलेबल होतो, कारण स्टॉक केलेला असतो नॉर्मली वर्तमानपत्रांच्या ऑफिसमध्ये. पण खूप कठीण परिस्थिती होती, कारण हे फोटो काढून परत ऑफिसला जायचं, डेव्हलप करायचे, ते द्यायचे आणि मग परत आपल्या घरी यायचं. पण त्यावेळच्या लोकांना जेव्हा जाणीव झाली की थोडी भीतीदायक परिस्थिती आहे, तर बरेच स्टाफर जे होते ते एकत्र फिरायचे बाईकवर, म्हणजे जर 10-10 जणं, आणि मग एखादी घटना घडली फोटो काढून मग ते, आणि एकमेकांचा थोडासा असा साथ त्यांनी ठेवली होती तेव्हा, नाहीतर हे खूप डिफिकल्ट होतं.
एकमेकांना मदत करणं. तुमचं वय साधारणतः किती असेल? कारण आता JP Kelkar म्हणालेत की 21-22च त्यांचं वय होतं.
मी 21 होतो.
तुम्ही अत्यंत कमी वयामध्ये या सगळ्या
हो, मी तेव्हा MA करत होतो आणि मी फार असं फ्रीलान्सिंग काम करत नव्हतो. म्हणजे मी कार्यक्रमाचे फोटो काढायचो किंवा पॉलिटिकल काही शूट असेल तर माझ्याकडे असायचं. पण त्यावेळेला पण माझ्याकडे कट्रोल होते आणि मी कट्रोल घालूनच कॅमेरा घेऊन निघालो चालत चालत. माझ्याकडे बाईक नव्हती आणि मला एका ठिकाणी गाड्या जळलेल्या दिसल्या, त्याचा एक फोटो घेतला मी, 2 फोटोज काढले कारण माझ्याकडे रोलच नव्हता. आणि पुढे गेल्यावर तो जो माणूस ज्याला गाडीतनं काढून जाळलं होतं त्याचे 2 फोटो काढले. मग तेव्हा लोकं अंगावर आले, तुला काय अक्कल आहे का, तू चल निघ इथनं म्हणून, कारण तिथे गर्दी होती रस्त्यावर आणि तो ते पडलं होतं डेड बॉडी. मग मी तिथनं पण निघालो. असं बरे प्रत्येकाचे वेगवेगळे अनुभव आहे. आता शर्विन क्रास्टोचा एक फोटो आहे, त्या एका फोटोत 3 जणांना स्टॅप करताना दिसते, भेट आपला बेहराम पाड्याचे एका फोटोत दिसते की 3 जणांना स्टॅप करतात, म्हणजे किती भयानक होतं ते, समोर आहे त्याच्या, लोक रिॲक्ट होतात ना अशा वेळेला.
हो, आणि आपण म्हणजे आपले इथिक्स ऑफ जर्नलिझम असं सांगतात की आपल्याला खूपच सांभाळून आणि लोकभावना जास्त भडकणार नाही अशा प्रकारचा प्रयत्न करावा लागतो.
हो, करायला लागतं.
आणि तुम्ही अत्यंत उमलत्या वयामध्ये इतक्या सगळ्या धोकादायक परिस्थितीमध्ये, चॅलेंजिंग सिच्युएशनमध्ये तुम्ही काम करत होता आणि खूप मनावर दडपण येत असेल, भीती वाटत असेल, आव्हानात्मक असेल, जीव धोक्यात तुम्ही घातला होता.
हो, काय झालं म्हणजे माझीच सांगतो मी, माझ्याकडे तेव्हा कंट्रोलच होता. मी मागच्या गेटने माझ्या सोसायटीत आलो आणि मागना एक जण हाताला गोळी लागलेला आमच्याच सोसायटीतला माणूस आहे, आणि कळलं की तिकडे 7-8 जणांना गोळी लागली. मग मला माझी आई ओरडली, म्हणाली तुला फ्रीलान्सिंग करतो, कशाला जीव धोक्यात घालतो, गपचूप घरी बसला. कारण मी एकदमच कोवळा होतो, जर जरा काही झालं असतं तर मला कदाचित रिएक्ट काय करायचं हे पण कळलं नसतं. आणि मी चालत फिरत होतो, माझ्याकडे बाईकच नव्हती. मग मी थोडं कटडाऊन केलं, कारण ती परिस्थिती आमच्या घराच्या मागेच होती,
अच्छा, कुठे?
सिद्धिविनायक मंदिराच्या बॅक साईडला
हो. आणि कोणकोणत्या मित्रांची साधारणतः नावं आठवतात इथे photo exhibition ज्यांचे आहेत?
आहे. सुधारक उलवेचे आहेत, शैलेंद्र यशवंत आहे, राजू काकडे आहे, नीरज प्रियदर्शी आहे, शर्विन क्रास्टो आहे, मुकेश पारपियानी आहे, आणि आशिष
आशिष शहा.
शहा म्हणून आहे. हां, मग प्रकाश पारसेकरांचं आहे. हो, साधारण 15 photographer ची आहेत हे.
तुम्ही स्वतः जर अनुभव सांगायचा असेल तर त्या काळामध्ये कुठे कुठे गेला होता मुंबईमध्ये?
नाही, माझ्याकडे बाईक नव्हती, त्यामुळे मी दादर ते हां माटुंगा ते वरळी इतकंच फिरायचो मी, कारण चालतच जायचो.
मर्यादा होत्या. अच्छा. आणि फोटोग्राफीच्या पलीकडे तुम्ही बऱ्याच
पण बाकी ही जी मंडळी आहे ती सर्वकडे गेली, म्हणजे यांनी बेहरामपाड्यात पण गेले तेव्हा ती एकदम पीकवर होतं.
ही लोकं सर्वकडे फिरले, तुम्हाला भेंडी बाजारचे पण फोटो दिसतील.
हो हो
आणि म्हणजे तसं बघायला गेलं तर काउंटर लोक आहेत ही, म्हणजे पण ह्यांनी केलं तेव्हा काम.
बरोबर. पण तुमच्यापेक्षा सिनियर लोकंसुद्धा काम करत असेल तर तुम्हाला काही वेगळं शिकायलाही मिळालं असेल. वर्तमानपत्रात त्यावेळेला तुम्हाला फोटोग्राफ्स पब्लिश झालेले दिसले.
हे फोटो ना मला अर्धे फोटो मला आठवत आहेत. म्हणजे मी सुधारकनी फोटो पाठवला, त्याला म्हटलं तुझा तलवारीचा फोटो काय नाही दिलास तू, कारण आम्ही शिकत होतो त्यामुळे आम्ही ते सर्व फॉलो करत होतो, कोण काय छापतं. तेव्हा बरीच वर्तमानपत्र यायची शिकण्यासाठी. मग आज सुधारकचं काय पिक्चर आहे, कारण फोटो दुसऱ्या दिवशी दिसायचा, कोणी फोटो काढला ते कधीच कळायचं नाही. आता डिजिटल सर्व ते डेव्हलप करणार ऑफिस त्या दुसऱ्या दिवशी छापतात. तर विषय असा होता, मग आम्ही ते फॉलोच करत होतो. मला अर्धे फोटो हे लक्षात आहेत कोणाचे आहेत, आणि त्यामुळे मी सुधारकला म्हटलं तो तलवारीचा फोटो दे.
तुम्हाला असं वाटतं की तुम्ही जसं म्हणाला की याच्या मागे उद्देश एवढाच आहे की द्वेष असू नये आणि जो इतक्या टोकाला गेल्यानंतर काय घडतं दोन समुदायामध्ये, त्याची परिणिती काय झाली आपण मुंबईत बघतो.
काय घडतं, हो खूप वर्ष मागे गेले
पण मुंबई खूप मागे गेली यावेळेला, आणि हे एक्झिबिशन आपण दुसऱ्या शहरात घेऊन जावं असं काही वाटतं की तशा पद्धतीचा विचार?
यावेळेला. अजून आम्ही ठरवलं नाही आहे, कारण हे इथेच आम्ही एक महिना ठेवायचं म्हणतोय, कारण काही स्टुडंट येत आहेत आता बघायला, ते नवीन फोटोग्राफी शिकणारे असतील किंवा कॉलेजमध्ये ज्यांना विषय आहे.
अच्छा, आपण असं म्हणतो ना की एक चित्र खूप काही सांगून जातं, त्याच्यामध्ये इतकी ताकद असते की तुम्ही 100 शब्द लिहाल तरी कळणार नाही की आपल्याला काय सांगायचं आहे, पण एका फोटोमधनं खूप साऱ्या गोष्टी तुम्हाला.
हो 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 हो, म्हणून हे 44 फोटो आहेत आणि आम्ही त्याचं टायटल ठेवलं आहे 44,000 वर्ड्स, म्हणजे एक फोटो 1000 शब्दांचा असावा असं आमचं मत आहे.
अच्छा,
आता हे फोटो कोणालाच मिळणार नाहीत कदाचित, जर त्यावेळेला या लोकांनी काढले नसते तर दंगल कळलीच नसती खरी. पिक्चरमध्ये बघतात ते वगैरे गोष्टी कळल्या असत्या.
पण तुम्ही फोटो कुठून मिळवलेत? म्हणजे सगळे सामावून ठेवले ते प्रत्येक photographer?
बऱ्याच लोकांनी आपापले फोटो सांभाळून ठेवले.
काही वर्तमानपत्राचे कटिंग्स पण आहेत?
निगेटिव्ह होते काहींकडे, नाही वर्तमानपत्राचं कटिंग नाहीच आहे, काहींकडे निगेटिव्ह होते, काहींकडे प्रिंट होते. त्यांनी प्रत्येकाने सांभाळून ठेवले होते. सर्व नाही त्यांना ठेवता आले, पण जे जे त्यांना वाटत होतं की हे चांगलं पिक्चर आहे ते त्यांनी ठेवले होते. नाहीतर त्यांनी कामं खूप केली होती, दंगल खूप दिवस चालली, पण जे त्यांना वाटायचं ते प्रिंट मारून आपण आवडलं की घरी आणतो, तसे त्यांच्याकडे घरी राहिलेले फोटो आहेत.
एक photographer साठी चांगल्या चांगल्या सिच्युएशनमधले, चांगल्या भागातले, चांगल्या व्यक्तींचे फोटो आपण खूप जपून ठेवतो, कारण ती आपल्यासाठी ॲसेट असते, संपत्ती असते.
हो,
पण हे फार जपून ठेवणं एक 30, 32, 33 वर्ष झाले फार कठीण असेल.
कठीण कठीण आहे आणि निगेटिव्ह खराब होतात, म्हणजे त्यासाठी ते ड्राय एरियातच ठेवायला पाहिजे.
हो,
तेव्हाच काही लोकांनी प्रिंट मारून ठेवले होते, मग आता प्रिंट स्कॅन करता आली काही लोकांना.
ही ऑल टुगेदर म्हणजे खूपच किचकट प्रक्रिया असेल एक्झिबिशनचं.
किचकट आहे तरी पण, म्हणजे तेव्हा निगेटिव्ह होती म्हणून हे सर्व फोटो मिळाले. आता हार्ड ड्राईव्ह कधी कधी क्रॅश होतात, आम्हाला 2-2 हार्ड ड्राईव्हमध्ये ठेवायला लागतात आता फोटो, जे इम्पॉर्टंट आहेत ते, की एक क्रॅश झाली तर दुसऱ्या हार्ड ड्राईव्हमध्ये.
हो. बरं. तुम्ही म्हणजे कसं सुचलं तुम्हाला की तुम्ही एकत्र यावं, हे सगळी प्रक्रिया पार पाडावी, एकत्र फोटो जमवावं? तुम्ही खूप बैठका झाल्या असतील, बोलला असाल तुम्ही.
हे नाही, हे प्रेस क्लबच्या मीटिंगमध्ये ठरलं की आपण या विषयावर प्रदर्शन करूया आणि 12 मार्च जवळ येत होती तारीख.
अच्छा.
मग प्रत्येक photographer तेव्हाचे कोण होते त्यांना कम्युनिकेट करायचा प्रयत्न केला, कोणाकडे नंबर नाही तर दुसऱ्याकडनं त्याचा नंबर मिळवण्याचा प्रयत्न केला आणि सर्वांची कम्युनिकेट झालं. मग शेवटी शेवटी तर आज 2 फोटो कोणाचे तरी येत आहेत, एक्झिबिशन फायनल होते आणि परत 2 फोटो आले, पण चांगले आहेत तर आम्ही ते ॲड केले, असं असं करत गेलो. म्हणजे आम्ही ठरवलं नव्हतं 44, फक्त एकाच स्पॉटचे रिपीट फोटो नाही ठेवले तर, म्हणजे 2 जणांकडे तर एकाचा ठेवला.
अच्छा. अच्छा. आणि जी मुंबई तुम्ही त्या दंगलीच्या वेळेला, बॉम्बस्फोटाच्या वेळेला पाहिली, तुम्ही म्हणता की मुंबई खूप मागे निघून गेली पटकन.
हो.
ही बदललेली मुंबई आत्ताची तुम्हाला कशी वाटते? म्हणजे तुम्ही काय पाहता या मुंबईमध्ये?
आत्ता मला वाटतं की आत्ता ते म्हणजे अजिबात भीती नाही आहे. मला एक आठवतं आहे, माझा मित्र निर्मलनगरमध्ये राहायचा आणि मी MA होतो आणि तो पण लॉ करत होता. तो 1.5 महिना कॉलेजलाच आला नाही, कारण त्याला बेहरामपाड्यातनं स्टेशनवर जायला लागायचं. तो 1.5 महिना आलाच नव्हता. त्याच्यानंतर पण भीती होती. म्हणजे काही लोकांनी किती महिने घरी काढले आहेत तो मला नाही माहिती. म्हणजे ॲक्च्युली आम्ही थोडी लिबर्टी घेत होतो की रस्त्यावर थोडंफार तरी जात होतो. अशा गोष्टी आहेत.
खूप धन्यवाद रजनीश.
Thank you.